उद्या सातारा येथे अनेक संघटनाकडून आंदोलन होणार. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. आताच आमच्या सूत्रांच्या हाती माहिती आलेली आहे की सातारा येथे बिहारमधील बुद्धगया येथील महाबोधी महावीर मुक्ती आंदोलनास पाठिंबा देण्याकरता उद्या गुरुवार दिनांक 6 रोजी सकाळी 11 वाजता विविध धार्मिक, सामाजिक, राजकीय तसेच विविध संघटनाकडून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भव्य धरणे आंदोलन होणार आहे. भारत देशातील बिहार राज्यातील बुद्धगया या ठिकाणी महाबोधी महाबुद्ध विहार हे बौद्ध धर्मियांच्या ताब्यात नसून ते तेथील हिंदूंच्या ताब्यात असल्याने ते महाबोधी महावीर हे बौद्धांच्या ताब्यात मिळावे याकरता अनेक दशके प्रयत्न चालू आहेत. आता सदर आंदोलनास देशव्यापी स्वरूप निर्माण झाल्याने तो लढा हा तमाम बौद्धांच्या अस्मितेचा लढा निर्माण झाल्याने सदर आंदोलनास वेळ काढून सर्व बौद्ध धर्मियांनी सहकुटुंब या आंदोलनात सहभागी झालेच पाहिजे. आपल्या अस्मितेसाठी व अस्तित्वासाठी मोठ्या संख्येने वेळेवर उपस्थित राहून संघटना व उपस्थित असणाऱ्या व्यक्तींची नोंदणी करावी असे आवाहन संयोजकांनी केले आहे. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेश न्यूजसाठी सहसंपादक पत्रकार महेंद्र भोसले, माणदेश न्यूज, बिजवडी. धन्यवाद.